हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर पालकची भाजी म्हटलं तर आपल्याला बघा खूप काच लागतो खायचा आणि पालकची भाजी करायची म्हटलं तर अगदी लहान मुलांनाच काय तर आपल्याला पण कंटाळा येतो. तर असा आज मी तुम्हाला हेल्दी नाश्ता दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर पालकची भाजी बघा, आता हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये बघा पालक मेथी भरपूर प्रमाणात येत असते आणि ती पण फ्रेश भाजी. तर अशी तर ह्या अशा पालेभाज्या आपण हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये आणून मुलांना टिफिनला, परत आपण बघा नाश्त्यालाही असं करू शकतो वेगवेगळे पदार्थ बनवून. तर खूप असा हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तर आता बघा पालकची भाजी स्वच्छ धुतली आणि ती कापून घ्यायची आहे, अगदी बारीक कापायची आहे आणि धुवूनच कापायची, अगोदर धुवायची नाही आहे. काही वेळेला काय होतं, बरेच जण काय करतात की पालकची भाजी चिरतात आणि मग नंतर धुतात, तर ते पूर्ण त्यातलं हिरवं पाणी निघून जातं, जे काही जीवनसत्व त्यामध्ये असतात ते सगळे निघून जातात. त्यामुळे पालकची भाजी पहिले स्वच्छ धुवायची आणि त्यानंतर अगदी बारीक कापून घ्यायची आहे. जर तुम्हाला जाडसर अशा त्याचे पाठीमागचे जे बघा दांड्या ज्या जाड असतात त्या काढून घ्यायच्या आहेत, कापून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला भाजी चांगली बारीक कापून घ्यायची आहे. जर कोवळ्या दांड्या असेल तर तुम्ही त्यामध्ये कापून घ्यायचे आहेत. तर बघा वजन कमी करण्यासाठी हा खूप हेल्दी नाश्ता आहे आणि वजन फास्ट कमी होतं. तर तुम्हाला माहीतच आहे की आता तुम्ही थंबनेलवर पाहिले, अगदी ज्वारीच्या पिठामध्ये पालकची भाजी मिक्स करून पोटभरीचा नाश्ता. तर बघा इथे मी ज्वारीच्या पिठाचा वापर करणार आहे. आता पालकची भाजी आणि ज्वारी ही वजन कमी करण्यासाठी किती फायदेशीर आहे हे तुम्हाला माहीतच आहे. ज्वारीने खूप वजन फास्ट कमी होतं, त्यामुळे ज्वारीचा वापर हा आपण आहारामध्ये करायचा आहे. तर आता बघा त्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक आल्याचा तुकडा घेतला आहे आणि लसूण घेतलेला आहे सोललेला. आता हे मिक्सरला आपल्याला गरगरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे मी गरगरीत असं वाटून घेतलेलं आहे, म्हणजे असं बारीक एकदम पेस्ट बनवायची नाही, थोडं गरगरीत वाटलं ना तर खूप छान चवदार बनतं, अगदी रुचकर आणि त्याचबरोबर पाट्यावर वाटल्याचं फिलिंग येतं आपल्याला, त्यामुळे गरगरीत वाटून घ्यायचं वाटण. तर इथे हिरवी मिरची, लसूण आणि आलं वाटून घेतलं. आता त्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे बघा. आता ज्वारीचं पीठ इथे मी तीन ते चार कप घेते आहे. जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला बनवायचे तेवढं तुम्ही ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि ज्वारी ही वजन कमी करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे, पचायला हलकी आहे. तसेच बघा तुम्ही जर आहारामध्ये असं नाश्त्यामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरीचा वापर केला तर तुमचं वजन झपाट्याने अगदी फास्ट कमी होईल बघा आणि हेल्दी नाश्ता पण होतो, पचायलाही हलका आहे आणि कुठलाही त्रास होणार नाही. लहान मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला बनवू देऊ शकता. तसेच बघा प्रवासातसुद्धा तुम्ही असे पालक पराठा घेऊन जाऊ शकता. म्हणजे एवढं हेल्दी आहे हा नाश्ता. आता बघा इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तीन कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये बघा आता आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ बाइंडिंगसाठी घ्यायचं आहे, तर म्हणजे आपले जे पराठे आहेत ते करताना तुटत नाहीत, त्यामुळे थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि पालकची भाजी ही कापलेली त्यामध्ये ॲड करायची. आता बघा तीळ घेतलेले आहे मी दोन ते तीन चमचे. आता तीळसुद्धा खूप आपल्या आता थंडीच्या दिवसांमध्ये बघा हाडांना खूप इफेक्टिव्ह आहे तीळ, पांढरे तीळ, त्यामुळे पांढऱ्या तिळाचा वापर करायचा. आता पांढरे तीळ हे मी गावठी तीळ घे आणलेले आहेत, तर पांढरे तीळ, गावठी तीळ तुमच्याकडे जे काय असेल ते तीळ घ्यायचे आहेत दोन ते तीन चमचे. आता ओवा घेतला एक चमचा, तो हातावर असा क्रश करून टाकायचा, म्हणजे चवदार लागतो पराठा आणि खूप म्हणजे रुचकर बनतो. तर आता इथे बघा मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे थोडंसं लाल तिखट पण टाकायचे, म्हणजे कलर पण छान येतो आणि चव पण छान लागते. हळद पावडर टाकायची आहे हाफ टीस्पून. तर हे सगळं टाकून घ्यायचे त्यामध्ये. तुम्ही हवं तर अजून थोडासा गरम मसाला, धना पावडर वगैरे टाकू शकता. तर मी फक्त इथे लाल तिखट आणि हळद पावडरचा वापर केलेला आहे. आणि जे आपण हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आपण जे वाटून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पण आता आपण पहिले सगळं मिक्स करून घेऊया. म्हणजे पालकची भाजी कसं होतं, पालकची भाजी आपण धुवून चिरलेली आहे, त्यामुळे तिला पाणी सुटलं जातं आणि लगेच पाण्याचा वापर करायचा नाही. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. आणि नंतर हे जे आपण गरगरीत वाटलेलं आहे हिरवी मिरची, आलं लसूण ते आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी घालून घेते आणि नंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतरच लागतनुसार पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर तुम्ही अगोदरच जास्तीचं पाणी टाकाल तर मग पातळ होईल आणि पराठा करताना तुटेल, करता येणार नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की पाणी लगेच टाकायचं नाही आहे. पहिलं पालकच्या भाजीमध्ये चांगलं ते ज्वारीचं पीठ आणि आपण जे गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. तर आता बघा मी पूर्ण ते मिक्स करून घेते असं दाबून प्रेस करून, आणि नंतर मग आपल्याला लागतनुसार पाणी टाकायचे, कारण पालकच्या भाजीला पाणी सुटलं जातं. तर आता मी मिक्स करून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आता गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडा घट्टसरच बनवायचा आहे, कारण आपण लगेच आणि पाच मिनिटांनी करायला घेतलं तरी चालेल, पण काय होतं पालकच्या भाजीला पाणी सुटतं आणि नंतर मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसंच लागतनुसार पाणी टाकायचं आहे. आणि करताना तुम्हाला अंदाज येईलच की थोडंसं असं घट्टसरच पीठ भिजवायचं आहे. एक पाच मिनटं ठेवलं की लगेच आपण करायला घेतले तरी छान होतात, त्यामुळे लगेच असं पाणी जास्त वापरायचं नाही. आता हे मी गोळा बनवून घेते आहे.
तर असं व्यवस्थित सगळं मिक्स करून असं प्रेस करून पूर्ण गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखी चव लागते आणि एकजीव झाल्यानंतर पराठे पण खूप छान होतात आणि करता येतात. तर आता इथे मी गोळा बनवून घेतल्यानंतर बघा आपण लगेच लाटायला घ्यायचे आहेत. अगदी दोन पाच मिनटं ठेवलं तरी चालेल, तर जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. तर इथे मी झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवलं. त्यानंतर इथे आता मी तवा तापायला ठेवलेला आहे आणि बघा पीठ चांगलं भिजलेलं आहे. तर कलर पण खूप छान आला आहे. आपण हळद पावडर आणि लाल तिखट पण टाकलेलं आहे त्यामुळे. तर आता इथे पोळपाट घेतला आणि पोळपाटावर आपल्याला म्हणजे पीठ लावून लाटलं तर ते चिकटलं जाईल, कारण पालकची भाजी ओलसर पाणी सुटलं जातं. त्यामुळे इथे आपण प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करायचा आहे. तुम्ही हवं तर कॉटनचा एखादा रुमाल फडका घेतला तरी चालेल स्वच्छ, आणि त्यावर पाणी लावून केलं तरी चालेल. आपण बघा कोथिंबीरीची थालीपीठं करतो त्या टाईप, किंवा तुम्ही असं प्लास्टिकच्या पिशवीवर केलं तर अगदी पटापट होतात. तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर आता प्लास्टिकची पिशवी घ्यायची अशी, आता आपली जे आपण किराणा सामान वगैरे आणतो तर ती प्लास्टिकची पिशवी कट करून तुम्ही असं चौकोनी कट करायची आणि त्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि तेलाचा हात लावल्यानंतर आपण इथे पराठा करायला घ्यायचा आहे. तर गोळा बनवून असा आपण कागदावर ठेवायचा आहे आणि वरतून पुन्हा फोल्ड करायचा आहे कागद आणि त्यानंतर हाताने प्रेस करून असं गोलाकार शेप द्यायचा आहे आणि जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. तर आता इथे बघा मी करून घेतलं आहे, जिथे जाड वाटतंय तिथं असं प्रेस करायचं बोटाने. आता इथे मी तवा तापायला ठेवला आहे. नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही आहे गॅसची. तर व्यवस्थित असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा वापर करू शकता. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल टाकायचं आहे तव्यावर आणि अलगद असा टाकून घ्यायचा आहे हाताने. त्यानंतर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही आहे आणि व्यवस्थित असा खरपूस क्रंची असा भाजून घ्यायचा आहे. तर खालची बाजू भाजून घेतल्यानंतर पलटी करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर खूप छान असा हेल्दी नाश्ता तयार होतो आणि तसेच वजन कमी करण्यासाठी खूप फायद्याचा आहे. जर कोणी तुम्ही डाएट करत असाल तर तुम्ही असं नाश्त्यामध्ये वेगवेगळं मेथी पराठा किंवा मेथी थेपला मी काल व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवर, तर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. तर मेथी थेपले पण छान होतात आता थंडीच्या दिवसांमध्ये. त्याचबरोबर इथे पालक पराठा, तर बघा किती छान असा खरपूस भाजला आहे सोनेरी रंगावर. आणि असं तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत किंवा चटणीसोबत, खोबऱ्याची चटणीही करू शकता, त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांना टिफिनला दिलं तर बघा मुलं पालकची भाजी आवडीने खा खाल्ली जाते आणि खातील. त्याचबरोबर तुम्हाला परत बनव असं म्हणतील, म्हणजे एवढा टेस्टी होतो आणि रुचकर आणि चविष्ट लागतो. तर नक्की ट्राय करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील बघा. तर आता पालकची भाजी म्हटलं तर तेच तेच भाजी म्हटलं तर खाऊन कंटाळा येतो. तर मग असं वेगवेगळं तुम्ही बनवायचं आहे. पालक पराठा, पालक प हे पालक पकोरासुद्धा छान होतो. जर तुम्हाला बनवायचा असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पालक पकोरा. आणि त्याचबरोबर पालक पराठा, पुन्हा खूप असे पालकचे आपल्याला वेगवेगळे प्रकार बनवता येतात. डाळ पालकसुद्धा छान होतो. तर आता बघा एवढे छान झालेले आहेत, तर नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you.